विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी नाशिकवर फोकस केलेला आहे. आज भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन नाशिकमध्ये बैठक घेणार आहेत. भाजपच्या जिल्हा कार्यकारिणीची आज बैठक होणार आहे. यापूर्वी काहीच दिवसांआधी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी नाशिक जिल्ह्यामधील पंधरा विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेण्यासाठी बैठक घेतली. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नाशिक जिल्ह्यामध्ये संवाद यात्रा काढली. तसेच सहा प्रमुख आमदारांच्या मतदारसंघांमध्ये बैठका देखील घेतल्या. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे स्थानिक स्तरावर मेळावे सुरू झालेत. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं गेल्याच आठवड्यामध्ये महसूल मंत्री विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये संघटनात्मक बैठकी घेतल्या होत्या. त्यानंतर आठच दिवसांमध्ये महाजन यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे. किशोर, विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी नाशिकवर फोकस केल्याचं पाहायला मिळतंय. सगळ्याच पक्षांसाठी नाशिक का महत्वाचं आहे?
नाशिकमध्ये नास माझा आवाज येतोय प्रज्ञा?
हो, येतोय, तुझा आवाज येतोय.
नाशिकमध्ये पंधरा विधानसभाचा मतदारसंघ आहे. गेल्या काही दिवसापासून नाशिक जिल्ह्यामध्ये खूप बैठकांचं आयोजन केले जात आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे पुढील दोन वर्षांनी महाकुंभमेळा देखील आहे आणि ह्या कुंभमेळ्याच्या दृष्टीने देखील नाशिककडे बघितलं जातं आणि त्यातल्या त्यात नाशिक जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात बघितलं तर आपण अजित पवार यांच्या पक्षाची ता ताकद ही सहा विधानसभेवर आहे, तर नाशिक शहरामध्ये भाजपाची ताकद आहे. नाशिक शहरामध्ये महापालिका देखील भाजपाच्या ताब्यात आहे, परंतु ही संपूर्ण असताना देखील भाजपाला पराभव स्वीकारायला लागला. आपण बघू शकतो भारती पवार ह्या केंद्रीय मंत्री असताना देखील ना नाशिक ग्रामीण मधून त्यांचा पराभव झाला. हेमंत गोडसे शिंदे गटाचे महायुतीचे असताना देखील पराभव झाला, भांबरेंचाही पराभव झाला. त्यामुळे आता नाशिक जिल्ह्याकडे जास्त लक्ष भाजपा देत आहे. तर नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा बैठका घेण्याचा ते प्रयत्न करत आहेत. बरेचसे जे कार्यकर्ते आहेत कार्यकर्त्यांचे मेळावे देखील आयोजित केले जात आहे. आपण बघू शकतो काही दिवसापूर्वी येथील राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील भाजपाची अंतकर पंधरा विधानसभा न्याय त्यांनी बैठक घेतली आणि जाणून घेतलं प्रत्येक ठिकाणी आणि त्यांचे ताकद करण्याचे काम सुरू आहे. मात्र आज गिरीश महाजन हे जे उत्तर महाराष्ट्राचे प्रभारी असल्याने आज त्यांनी ही बैठक आयोजित केली आहे. बऱ्याच दिवसांनी गिरीश महाजन हे या बैठक बैठक घेण्याचे ठरवले होते आणि अनेक नेत्यांच्या आणि इथले नगरसेवकांची इच्छा होती की गिरीश महाजन यांची बैठक व्हावी. आज ते उद्घाटनाच्या रूपाने नाशिकला आलेले आहेत आणि सिटी भवन या ठिकाणी त्यांची विधानसभा प्रभागनिहाय बैठक होणार आहे. कारण काही दिवसापूर्वीच आपण बघू शकतो शरद पवार गटाचे जयंत पाटील यांनी विधानसभा निहाय बैठका घेतल्या. ग्रामीण भागात विविध ठिकाणी त्यांनी बैठका घेतल्या, कारण शरद पवार यांची देखील चांगली जिल्ह्यावर पकड आहे. त्यामुळे जिल्ह्यातील जे दिंडोरी सीट हे शरद पवारांच्या ताब्यात गेलेलं आहे. आणि तसेच अजित पवार हे दिवसभर काल ठाण मांडून होते कळवण ह्या ठिकाणी, त्यामुळे अजित पवार गटाचे सुनील तटकरे यांनी देखील या ठिकाणी येऊन विधानसभेच्या बैठका घेतलेल्या आहे. आणि शिंदे गटाचे आपण पाहतो त्या शिंदे गटाचे नाशिक जिल्ह्यात दोन आमदार जरी असले तरी शिंदे गटाचे दादा भुसे हे अनेक विविध असे बैठका घेत आहेत. तर शिवसेनेने तर काल आपल्या अधिकृत बैठकीमध्ये ठराव करून दोन उमेदवार पश्चिम आणि मध्यचे जाहीर सुद्धा केले होते. त्यामुळे आता कुठेतरी भाजपाला नाशिक शहरावर लक्ष देणे गरजेचं आहे, कारण नाशिक शहर मुख्य ट्रँगल म्हटलं जातं महाराष्ट्रातलं. मुंबई पुण्यानंतर नाशिकवर सर्वांचं लक्ष असतं. अनेक नेते या ठिकाणी ठाण मांडतात आणि बैठका घेण्याचा प्रयत्न करीत आहेत.
नक्कीच किशोर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.